हदगाव येथे पार पडलेल्या काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीत इच्छुकांची भाऊगर्दी. अनेक इच्छुक उमेदवारांनी केले शक्ती प्रदर्शन. विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाकडून आपणाला उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुकांनी मोठी संख्या येत आहेत, पण उमेदवारी कोणत्याही एका उमेदवारालाच मिळणार असल्यामुळे त्या उमेदवारी मिळालेल्या उमेदवाराच्या पाठीशी सर्वांनी ठामपणे उभे राहावे व विधानसभेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकावा असे आवाहन हदगाव येथे झालेल्या काँग्रेसच्या आढावा बैठकीत हिंगोली लोकसभा निरीक्षक राममोहन रेड्डी यांनी यावेळी सांगितले. यावेळी हिंगोली लोकसभा समन्वयक तातू देशमुख, आमदार प्रज्ञाताई सातव, माधवराव पाटील जवळगावकर, सचिन नाईक, दिलीप देसाई, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार विजयराव खडसे, काँग्रेसचे नेते नंदकिशोर अग्रवाल उपस्थित होते. सदर आढावा बैठकीमध्ये उमरखेड, हदगाव, किनवट, वसमत, कळमनुरी, हिंगोली येथील काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवारांनी निरीक्षकांना प्रभावित करण्यासाठी शक्ती प्रदर्शन केले. त्यातच उमरखेड येथून माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर व विजयराव खडसे यांच्या कार्यकर्त्यांचा मोठा ताफा घेऊन पोहोचले, तर दुसरीकडे इच्छुक उमेदवार साहेबराव कांबळे यांचेही समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी काँग्रेस पक्षाच्या सहाही मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांनी लोकसभा निरीक्षक राममोहन रेड्डी व आमदार प्रज्ञाताई सातव यांना निवेदन व आपला परिचय देत असताना फार मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी उमरखेड मतदारसंघातून सर्वाधिक इच्छुक उमेदवारांनी आपले निवेदने निरीक्षकांकडे सोपविले.
काय आमच्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये, उमरखेड महागावमध्ये मध्ये कोणी एकही माईचा लाल निघाला नाही का? हा, कितीतरी लोक आहेत. अरे खूप लोक आहेत. आमचे मिलिंद धुळे आहेत, आमचे जिल्हा परिषदचे सदस्य आमचे गायक रामरावजी गायकवाड आहेत, अंबादास धुळे असतील, सदाशिव वाठोरे असतील, प्रज्ञानंद खडसे आहेत, विजयराव खडसे आहेत. आणि एकाच एक ते सांगतात की दोनदा पडले, दोनदा पडले. अरे पाठीमागच्या वेळेस काँग्रेस महाराष्ट्रातच बॅकफुटवर होती. जिल्ह्यातले सगळे नेते पडले दोनदा, म्हणजे काय घरी बसवता का त्यांना तुम्ही? अशोकराव चव्हाण दोनदा बसले, पडले त्या ठिकाणी. माझं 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 असं मत आहे की आजच्या तारखेमध्ये आजची परिस्थिती आहे, गोरगरिबांचा माणूस आमदार असताना सुद्धा त्या ठिकाणी कुठं बदनाम झाला नाही, काही कोट्यावधी रुपये छापले नाही छापले नाही, पाच पन्नास कोटीचं घर बांधलं नाही. अशा एका गरिबाचा खरं तर त्या ठिकाणी काँग्रेसने विचार करायला पाहिजे आणि विजयराव खडसेंना तिकीट द्यायला पाहिजे. विजयराव खडसे एक हजार एक टक्के निवडून येतात. जर चुकून या ठिकाणी.